Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना बदलत्या हवामानाचा अचूक अंदाज येण्याकरिता यासाठी ठोस अशी यंत्रणा बसवण्यात यावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होत होती. हवामानाचा अचूक अंदाज असल्यास शेतकऱ्यांचे संभाव्य नुकसान टाळता येईल असा यामागील उद्देश आहे. यासाठी आता केंद्र सरकारच्या वतीने परभणीसाठी सी बँड डॉपलर रडार बसविण्यास मंजुरी मिळवली आहे. त्यामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्यांसह नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. मुंबईतील हाय प्रोफाईल परिसरात गुरुवारी घडलेल्या खळबळजनक घटनेनं संपूर्ण देश हादरलाय. गुरुवारी पवईतील एका इमारतीत रोहित आर्य नावाच्या व्यक्तीने तब्बल सतरा लहान मुलांसह वीस जणांना ओलीस ठेवलं. अशातच पोलिसांनी त्या सर्वांची सुखरूप सुटका केली. मात्र आरोपीचा एन्काउंटर करण्यात आला. आरोपीच्या छातीत गोळी लागली आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. अशातच आरोपीनं सरकारवर गंभीर आरोप केले. तसेच राज्याच्या शालेय शिक्षण विभागानं रोहितचे पैसे थकवल्याचा आरोप त्याच्याकडून केला जात असून यासाठी दोन वेळा त्यानं उपोषण देखील केलं होतं. अशातच तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. मुंबईमध्ये असतो तर जीवाची पर्वा न करता तेथे गेलो असतो असं दीपक केसरकर म्हणाल्यात. तसेच मी त्यांच्याशी चर्चा करून काही मार्ग काढायला मंत्री नव्हतो, त्यामुळे माझ्याशी बोलून काही झालं नसतं असंही दीपक केसरकर म्हणाले. सातारा जिल्ह्यात घडलेल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या प्रकरणात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांनी आज पीडित कुटुंबाची भेट घेतली. सरकारकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे. यावेळी त्यांनी पंकजा मुंडेंना गृहमंत्री पद देणं आणि सुषमा अंधारे यांची महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून नियुक्ती करणे अशा दोन मोठ्या मागण्या केल्या. मुंबईच्या पवई परिसरात सतरा मुलांना ओलीस ठेवणारा रोहित आर्य याचा मुंबई पोलिसांनी केलेला एन्काउंटर बनावट होता. पोलिसांना रोहित आर्य याच्या हात किंवा पायावर गोळी मारणे शक्य होते. मात्र डीसीपी अमोल वाघमारे यांना हिरो व्हायचं असल्याने त्यांनी रोहित आर्य यांच्या छातीत गोळी मारून त्याला ठार केलं असा खळबळजनक आरोप ॲडव्होकेट नितीन सातपुते यांनी केला.
रोहित आर्य याला गोळी मारून ठार मारण्याऐवजी दुसरा काही उपाय नव्हता का, असा सवाल ॲडव्होकेट नितीन सातपुते यांनी विचारलाय. मुंबईत पवई परिसरात आर ए स्टुडिओमध्ये वीस मुलांना ओलीस ठेवणारा आरोपी रोहित आर्य पोलीस चकमकीत ठार झाला. सर्व मुले सुरक्षितपणे वाचवण्यात आली आहे. पोलिसांनी मुलांना एकामागून एक सुरक्षितपणे इमारतीतून खाली आणलाय. मात्र एकंदरीत या घटनेनं मुंबईसह राज्यभरात एकच खळबळ उडाली आहे. अशातच रोहित आर्यने कशा प्रकारे मुलांना कोंडून ठेवलं, पोलिसांनी कसं मुलांना वाचवलं, या सगळ्याची माहिती कोल्हापूरहून ऍडमिशनला आलेल्या नारायणी जाधव या मुलीने दिली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. तीस जून पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासंदर्भात अंतिम निर्णय घेणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिली आहे. प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांच्या आंदोलनानंतर सरकारनं हा निर्णय घेतलाय. काल झालेल्या शेतकरी नेत्यांसोबतच्या बैठकीनंतर सरकारने समिती स्थापना करण्याचा निर्णय घेतला. ही समिती अभ्यास करून अहवाल देणार आहे. काल बच्चू कडू यांच्यासह राजू शेट्टी, महादेव जानकर, अजित नवले, रविकांत तुपकर यांच्यासह काही शेतकरी नेत्यांसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक झाली. या बैठकीत कर्जमाफीच्या मुद्द्यावरून चर्चा झाली. यामध्ये तीस जूनच्या आत कर्जमाफी करण्याचं आश्वासन सरकारने दिलं. याबाबत बोलताना बच्चू कडू म्हणाले की आम्हाला सरकारनं योग्य वेळ आणि तारीख दिली आहे. आम्ही तारखेसाठीच आलो होतो. आम्ही समाधानी असल्याचं मत बच्चू कडू यांनी व्यक्त केलं. त्यानंतर आता बच्चू कडू यांच्या दोन ज्येष्ठ भावांनी कर्जमाफीचा निर्णय झाल्यानंतर आपल्या भावना व्यक्त केल्यात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी गुंड पाठवून मारहाण करण्यात आल्याचा दावा एका महिलेने केला होता. याबाबत व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर व्हायरल झालाय. गुंड पाठवून अमानुषपणे मारहाण केल्याचा आरोप या महिलेने केला होता. मारहाणीनंतर ही महिला रक्तबंबाळ झाल्याचं व्हिडिओमध्ये दिसून आलं होतं. रुपाली ठोंबरे पाटील यांच्या विरोधात पोस्ट केल्याने मारहाण केल्याचा आरोप त्या महिलेने केला होता. मारहाण झालेल्या महिलेचं नाव माधवी खंडाळकर असल्याची माहिती समोर आली आहे. रुपाली पाटील ठोंबरेंवरती गंभीर आरोप केल्यानंतर आता या महिलेने युटर्न घेतला.
राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जोरदार मोर्चाबांधणी सुरू झाली आहे. अशातच महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्याकडून एक महत्त्वाचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. त्यानुसार ठाकरे गटाकडून बीएमसी निवडणुकीसाठी उमेदवारी देताना ज्येष्ठ नगरसेवकांऐवजी तरुण चेहऱ्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटात नवीन चेहऱ्यांना उमेदवारीसाठी प्राधान्य दिलं जाणार आहे. तर साठ वर्षांपेक्षा अधिक वय असलेल्या माजी नगरसेवकांना यावेळी उमेदवारी दिली जाणार नाही. यामुळे ठाकरे गटात प्रचंड मोठी उलथापालथ होण्याची शक्यता आहे. दक्षिण मुंबईत गुरुवारी एक अनोखी घटना घडली. एक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या नजरेस सायरन वाजवत जाणारा तीन खासगी वाहनांचा ताफा पकडला. सुरुवातीला पोलिसांना वाटलं हा ताफा एखाद्या अतिमहत्वाच्या व्यक्तीचा असावा, मात्र चौकशीअंती समजलं की हा ताफा शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांचा होता. या वाहनावर सायरन वाजवत असल्याचं पाहून पोलिसांनी तत्काळ वाहतूक विभागाला सूचना दिल्या. काही वेळातच अधिकारी घटनास्थळी पोहोचले, मात्र तपासात समजलं की ही वाहने खासगी होती. त्यानंतर वाहतूक पोलिसांनी कोणतीही दंडात्मक कारवाई न करता फक्त समज देत सायरन बंद करण्याचे आदेश दिले. मुंबईच्या पवई परिसरात गुरुवारी दुपारी एक धक्कादायक घटना घडली. पवईतील एक स्टुडिओ सतरा मुलांना ओलीस ठेवण्यात आलं. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झालं. घटनेची माहिती मिळताच मुंबई पोलीस आणि कमांडो पथकाने तातडीने कारवाई करत सर्व मुलींची सुखरूप सुटका केली. मात्र या कारवाई दरम्यान झालेल्या चकमकीत आरोपी रोहित आर्य ठार झाला. रोहित आर्य दोन हजार तेरा पासून सामाजिक प्रकल्पांमध्ये सक्रिय होता. त्याने लेस चेंज नावाने स्वच्छता अभियान राबवलं होतं. हा प्रकल्प तेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री असलेले नरेंद्र मोदी यांना आवडला होता. त्यांनी त्याचं कौतुकही केलं होतं. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी महाराष्ट्रात हेच अभियान सुरू केलं. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.